महिला पोलिसांची दारूच्या नशेत ड्रायव्हिंग करत कारने दुचाकीला धडक दिल्याने दोन जण जखमी झाले असून जखमींवर उपचार करण्यात येत आहे. ही घटना वर्धा येथील असून एका मद्यधुंद महिला पोलिसाच्या कारने दुचाकीला धडक दिल्याची घटना घडली. घटनेत दोन जण जखमी झाले आहेत. नागरिकांनी महिला पोलिसाला थांबवत जाब विचारला असता महिला पोलीस कर्मचारीनेच उलटा रुबाब दाखवत तेथून पळ काढला. या प्रकाराबाबत रामनगर पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली असल्याची माहिती आहे. नागरिकांनी हटकले असता महिला पोलीस मद्यधुंद अवस्थेत असल्याचे समजले. इतकेच नव्हे तर मागील सीटवर एक पुरुष अंमलदारही मद्यधुंद अवस्थेत निपचित पडून असलेला दिसून आला. एकाने मोबाईलवर शूट करत मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्यांचे वर्तन आपल्या कॅमेऱ्यात टिपले. अपघात कसा केला, दारू पिऊन कार कशी चालवता असा जाब शूट करणारा व्यक्ती त्यांना विचारत होता. मोठा प्रश्न हा की एकीकडे वर्धा जिल्हा दारूबंदी जिल्हा अनेक वर्षापासून घोषित असून या वर्धा जिल्ह्याला गांधी जिल्हा म्हणून ओळखले जात असताना ज्यांच्यावर दारूबंदी करण्याची जबाबदारी आहे असे पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांचे वर्तन कितपत शोभनीय आहे याचा विचार पोलीस प्रशासनाला करणे गरजेचे आहे. अशा लोकांवर प्रशासन कठोर कार्यवाही करेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.